रीतीने स्थानापन्न झाल्याचे पाहिले आणि ते सर्व तथागताजवळ आले. त्यांनी तथागतांना अभिवादन केले आणि जवळ बसून त्यांना विचारले की पती पत्नीतील सुयोग्य संबंध कोणता, यावर तथागतांनी त्यांना उत्तर द्यावे. त्यावेळेस तथागत म्हणतात की हे ग्रस्त हो, पती पत्नींना चार प्रकारे एकत्र राहता येते. दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहत असेल आणि दुष्ट पुरुष देव ते बरोबर राहत असेल आणि सत्पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहत असेल आणि कदाचित सत्पुरुष एखाद्या देवता तुल्य स्त्री बरोबर राहत असेल. हे ग्रस्त हो, दुष्ट पुरुषांचे जीवन म्हणजे हत्या, चोरी, अपवित्रता, असत्य भाषण, मद्यपान, दृष्टी आणि पापी वर्तवणूक, मोहाविष्ट मन आणि सत्पुरुषांची निंदा याने भरलेले असते आणि त्याच्या दुष्ट स्त्रीचे जीवनही तद्वतच असते. अशा प्रकारे सद्गृहस्था हो दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर जीवन व्यतीत करीत असतो. ग्रस्त हो, दुष्ट पती आणि दुष्ट देवता तुल्य पत्नी यांच्या जीवनात पतीवर सांगितल्याप्रमाणे वर्तत असतो, परंतु पत्नी हत्या, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण, मद्यपान यापासून परावृत्त असते. तिची वर्तणूक सद्गुणी आणि हितकारक असते. अंतकरणात मोहाधीन नसते. ती आपल्या कौटुंबिक जीवनात सद्गुणी माणसांची निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही. याप्रमाणे ग्रस्त हो दुष्ट मनुष्य देवतातुल्य पत्नीसह राहत असतो. ग्रस्त हो सज्जन देवतातुल्य पुरुष आणि दुष्ट पत्नी यांचे जीवन असे असते. या जीवनात पती हत्या, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण, मद्यपान यापासून परावृत्त होऊन राहतो. त्याची वागणूक गुणयुक्त व हितकारक असते. मोहाधीन व मोह होऊन आपल्या कौटुंबिक जीवनात तो सद्गुणी पुरुषांची कधी निंदा करीत नाही, त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही. परंतु त्याची पत्नी मात्र वर वर्णिलेल्या दुष्ट स्त्रीसारखी वागत असते. ग्रस्त हो, चौथ्या प्रकारची पती पत्नी जीवनात जणू काय देव देवते बरोबर राहत आहे अशी वागतात, कारण ते दोघीही पती पत्नी हत्याचं, चौर्यकर्म, असत्य भाषण, व्यभिचार, मद्यपान यांचा आपल्या वर्तनात स्पर्श होऊ देत नाहीत आणि मोहाधीन होऊन सत्पुरुषांच्या निंदेने आपली जीभ विटाळीत नाहीत. ग्रस्त हो पती पत्नीच्या एकत्र जीवनात असे चार प्रकार आहेत.
शील परिलाभाच्या आवश्यकतेवरील प्रवचन. माणसाची अधोगती कशाने होते? तर एके समयी तथागत श्रावस्ती येथील जेतवनात अनाथपिंडकाच्या विहारात राहत होते. त्यावेळी मध्यरात्र उलटल्यानंतर आपल्या तेजाने ते तेजवन दीप्तित करीत एक देव तथागतांच्या जवळ आला आणि त्यांच्या सानिध्य जाऊन आदराने त्यांना अभिवादन करून बाजूला उभा राहिला आणि तथागतांना उद्देशून पुढे श्लोक म्हणाला, गौतमा, मी तुला अधपतन पावणाऱ्या माणसाविषयी काही प्रश्न करणार आहे. कृपा करून अधपतनाची कारणे काय असतात ते मला सांग. आणि तथागतांनी ते सांगण्याचे मान्य केले आणि तेथे म्हणाले, कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगतीला जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे. धम्मप्रेमी हा उन्नत पदावर तर धम्मद्वेष्टा ह्या अधोगतीच्या पथावर वाटसरू आहे. अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे अप्रिय वाटतात. त्याची दुर्गुणी माणसावर श्रद्धा असते हे त्याच्या अधोगतीचे दुसरे कारण. झोपाळूपणा, गप्पा मारण्याची निवड व निरुद्योगीपणा, आळस, क्रोधाविष्टा ही सर्व अधोगतीचे तिसरे कारण होय. आईबाप वृद्ध झाले असताना जवळ संपत्ती असूनही त्याचे पालन पोषण न करणे हे अधपताचे चौथे कारण होय. ब्राह्मण, श्रमण किंवा अन्य साधूंना असत्य भाषणांनी ठकविणे हे अधोगतीचे पाचवे कारण होय. जवळ विपुल द्रव्य, सुवर्ण, धनधान्य असूनही त्या सवरांचा एकट्यानेच उपयोग घेणे हे अधपताचे सहावे कारण होय. आपले कुळ, संपत्ती, जात यांचा अभिमान बाळगून आपल्या आप्तेष्टांचा तिरस्कार करणे हे अधपताचे सातवे कारण आहे. व्यभिचार, मद्यपान, जुगार यामध्ये द्रव्याचा अवयव करणे अधपताचे हे आठवे कारण आहे. आणि स्वस्त्रीमध्ये समाधान न वावता वेश्या, गणिका आणि परस्त्रिया यांचा समागम करणे हे अधपताचे नववे कारण आहे. असमयी उदळी स्त्री अथवा पुरुष यांच्या हाती आपल्या व्यवहाराची सत्ता देणे हे अधपताचे दहावे कारण आहे. जवळची साधने अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर अफाट महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा बाळगणे हे अधपताचे 11वे कारण होय. हे कुलोत्तम देवा, ही सर्व अधपताची कारणे आहेत. या सर्वावर विजय मिळवलास तरच तू वाचशील. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी ज्यावेळेस एका व्यक्तीने त्यांना विचारलं की अधोपथाची काय कारणं आहेत, माणसाची अधोगती कशामुळे होते? त्यावेळेस भगवान बुद्धांनी ही त्याची 11 कारणे सांगितली आहेत. म्हणून आपण या सर्व गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उद्याच्या भागात आपण दुष्ट मनुष्य, सर्वोत्तम पुरुष, ज्ञानी पुरुष, न्यायी आणि सज्जन असा पुरुष असे काही पाहणार आहोत. तर आज आपण इथेच थांबूया. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे अशी ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ते पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. बुद्धांचा अतुल्य मार्ग तो साध्य करण्याची. साधु.
साधु, साधु, साधु.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyurārogyasampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā taṃ samijjhatu. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānussāsanaṃ. Dhammacārī sucaritaṃ care, na taṃ duccaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahu bhāsati, yo ca pampi sutvā Dhammakāyena passati, sa ve dhammadharo hoti, yo dhammaṃ na pammajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.